अध्यादेश निघणार की जरांगे पाटील आझाद मैदानात उपोषणासाठी जाणार, याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष. नवी मुंबईतल्या वाशीत जरांगेंचा ठिय्या. जरांगे पाटलांचं सरकारला उद्यापर्यंतचं अल्टिमेटम, सगळे सोयऱ्यांबाबतचा अध्यादेश द्या, अन्यथा उद्या आझाद मैदानाकडे कूच करण्याचा इशारा. मराठ्यांना पूर्ण आरक्षण मिळेपर्यंत 100% शिक्षण मोफत द्या, आरक्षण मिळेपर्यंत सरकारी भरती करू नका, जरांगे पाटलांची सरकारकडे मागणी. कोर्टाच्या निर्णयाचं तंतोतंत पालन केलं जाईल, देवेंद्र फडणवीसांचं सूचक विधान. तर अंतरवाली सराटीसारखी चूक पुन्हा करू नका, जरांगेंचं आवाहन. माझीही एसीबी चौकशी झाली होती, मात्र इव्हेंट केला नाही, अजित पवारांचा रोहित पवारांना टोला. तर लोक गोळा केले नव्हते, ते स्वतःहून आले होते, शरद पवार गटाचा पलटवार. सरकारच्या काळातील सिंचन घोटाळा बाहेर काढून नाना पटोले यांचा अजित पवारांवर अप्रत्यक्ष निशाणा. बिहारमध्ये पुन्हा राजकीय भूकंप होण्याची शक्यता, नितीश कुमार पुन्हा एनडीए सोबत सरकार स्थापन करण्याच्या हालचाली. उद्या सर्वच पक्षांची महत्त्वाची बैठक. देशभरात 75व्या प्रजासत्ताक दिनाचा उत्साह, राष्ट्रपतींच्या हस्ते कर्तव्यपथावर ध्वजवंदन, यंदा शंखनादाने परेडची सुरुवात. आणि दिल्लीतल्या कर्तव्य पथावर महाराष्ट्राच्या चित्ररथाचं संचलन, शिवाजी महाराजांच्या जन्माचा देखावा चित्ररथातून साकारला.
350वें राज्याभिषेक वर्ष समारोह को दर्शाया गया है। छत्रपति।